मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला चतुर्थीच्या दिवशीचा येतो आहे. यानंतर आयोनोमी श्राद्ध झालं, तो व्हिडिओ मी आधी अपलोड केला. सेम डेला मी तो व्हिडिओ अपलोड केला, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्हाला आधी आला. परंतु हे मी चतुर्थीच्या दिवशी केलेलं शूट आज तुमच्याबरोबर शेअर करते. तर तुम्ही इथे बघू शकता, छान अशी माझी देवांची पूजा करून झालेली आहे. हॉलमध्ये आणलेत परत आपण देवांना.
Hello everyone, good morning all. आज आहे संकष्ट चतुर्थी. तर संकष्ट चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही बघू शकता, ही मी व्हाईट कलरची कुर्ती घातलेली आहे ना. ही कुर्ती म्हणजे 1-1.5 वर्ष झालं असेल तेव्हाचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर. आपल्या करीना मॅडमला ही कुर्ती घेतली होती. आम्ही हैदराबादलाच होतो, प्रशांतजी आणि मी. आणि प्रशांतजी काहीतरी कामानिमित्त बाहेरगावी गेलेले होते कुठेतरी, I think इंदोरला की कुठेतरी गेले होते 2-3 दिवसासाठी. आणि त्यांच्या मागे आम्ही दोघींनी प्लान केला. प्रतीक मुंबईला राहत होता बँड्राला, आम्ही प्रतीककडे आलो दोघी, कारण की तिला शॉपिंग करायची होती. तर करीना लहानपणी लहानपणी काय चांगली 10वी 12वीपर्यंत खूप अशी ब्रँड कॉशियस होती नाही का, की ब्रँडेडच पाहिजे, वडिलांवर गेली आहे ना. पण मग कॉलेजला गेल्यानंतर तिला कळलं की मुली घेतात बुवा आणि असं काही नसतं बुवा. आणि कुर्ती कसं फक्त असं काही ट्रेडिशनल आपलं फेस्टिवल आहे नाही का, चतुर्थी आहे, अंगारकी, बाप्पाच्या दर्शनाला जायचं आहे किंवा मग कुठला सण आहे किंवा मुली मुलींनी प्लॅन केला की आपण कुर्ती डे बॉय इंडियन ड्रेस घालू, मग तेव्हाच थोड्या वेळासाठी घातली जाते. आणि प्लस मी माझ्या चॅनलसाठी प्रयत्न जेव्हा करत होती ना, मग कधी कोलाब्याला शॉपिंग केली किंवा मग कधी काय म्हणतात त्याला क्रॉफर्ड मार्केटला शॉपिंग केली. बऱ्याच असे शॉपिंगचे मी व्हिडिओ बनवलेले आहे पूर्वी. तर मग तेव्हा मी कुर्त्या घ्यायची, मग हळूहळू ती पण घालायला लागली आणि तिला पण वाटलं की काय नाही ब्रँड मॅटर नाही करत किंवा किंमत मॅटर नाही करत, हे तिच्याही रिअलाईज झालं थोड्या काळाने. मग ती पण घ्यायला लागली. तर तेव्हा आम्ही ही कुर्ती घेतली होती दादरला, काहीतरी 200-250ची कुर्ती असेल ही. तर मग ही कुर्ती बरीच मोठी होती. तर आत्ता ती आली होती ना बाप्पाच्या विसर्जनला, तेव्हा ती ही कुर्ती घेऊन आली. ती बोलली, मम्मा मी ही कुर्ती तुझ्यासाठी घेऊन आले. म्हटलं काय गं, तू तिला अल्टर नाही केलं का? ती बोलली नाही, ती बऱ्यापैकी म्हणजे साईज अशी आहे की ती तुला येऊन जाईल, मग मी ती तुझ्यासाठी घेऊन आले. तर मग ती घेऊन आली. मग मी ती काल पाण्यातनं काढली, वाळत टाकली आणि मग आज चतुर्थी तर आज ती कुर्ती वेअर केली, मला ती बरोबर आली. तर देवांची पूजा वगैरे माझी छान अशी करून झालेली आहे.
एका मैत्रिणीने मला कमेंट केला की उपवास करू आणि बहिणीचा मुलगा, असं मी बोलले ना की भावाच्या नावाने उपवास करू जेवत होता होता बुवा. तर त्या मैत्रिणीने कमेंट केला आहे की प्लीज ताई मला रिप्लाय द्या, मला सांगा. तर मला माहीत नाही आता त्यांनी असं का विचारलं आहे, का त्यांना जाणून घ्यायचं आहे, आता ते रिझन मी काही अंदाजही लावू शकत नाही. म्हणून मग मी म्हटलं की सांगू, तुमच्यापैकी तर बऱ्याच जणींना माहीत असतं की जी व्यक्ती देवाघरी जाते मग त्या व्यक्तीच्या नावाने आपल्याला एक व्यक्तीला दर महिन्याला जेवू घालायचं असतं, त्याला म्हणता उपास करू जेवू घालणं.
आणि मग ते कुठल्या तारखेला घालायचं, तर ते गुरुजींना, ब्राह्मण जे असतात गुरुजी, त्यांना आपण मृत्यूची तारीख वेळ सांगितल्यानंतर ते आपल्याला एक तारीख देतात, त्याला तिथी म्हटलं जातं की त्या तिथीला तुम्हाला त्या व्यक्तीच्या नावाने एका व्यक्तीला जेवू घालायचं आहे. पण मग कसं असतं, आपण जर त्या व्यक्तीच्या नावाने एका व्यक्तीला जेवू घालायचं ठरवलं, पण कधी काही इमर्जन्सी, ती व्यक्ती टायमावर अवेलेबल नसली, काही काम असलं, काही बाहेरगावी गेलेली असली, म्हणून मग एकाऐवजी दोन उपास करू सांगितले जातात. म्हणजे कधी काही अडचण आली आणि एक नाही येऊ शकला तर ॲटलिस्ट दुसरा तरी येईल, तर म्हणून मग दोन उपास करू जेवू घातले जातात. दर महिन्याला गुरुजी तिथी सांगतात, त्या तिथीला स्वयंपाक करायचा. मग अशा वेळेस तुम्ही कोणालाही सांगू शकता. तर म्हणून मग त्याचा एक जवळचा मित्र आणि एक बहिणीचा, माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा, असं दोघं जण भावाच्या नावाने उपास करू म्हणून दर महिन्याला जेवत होते. वर्ष श्राद्ध असतं तेव्हा मग जी प्रथा आहे की जी लोकं वर्षभर त्याच्या नावाने जेवत होती तर त्यांना काय द्यायचं, तर त्यांना नवीन कपडे, चप्पल, त्यानंतर छत्री, त्याच्यानंतर एक सतरंजी, चादर, त्याच्यानंतर टॉवेल टोपी आणि 5 भांडे, असं आपल्या इच्छेनुसार आपण काही देऊ शकतो, पण एवढ्या वस्तू त्या लोकांना द्याव्या लागतात. त्यानंतर दर महिन्याला स्वयंपाक काय, तर माझ्या आईन त्यांच्या घरी असं करत होते की ज्योती म्हणजे माझी भाऊजाई, तिला चांगल्या प्रकारे माहीत होतं ना मिलिंदला काय काय आवडायचं बायको म्हणून, तर मग त्याच्या आवडीचं जेवण बनवलं जायचं, त्याला जे जे आवडायचं. मग कधी श्रीखंडपुरी असेल, कधी त्याला रस आंबा वगैरे आवडत नाही, पण आंब्याच्या सीझनमध्ये असं असतं की जेव्हा आंब्याचा सीझन असतो तेव्हा एक महिन्याला रसपुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो, किंवा मग ते महिने चालू असताना जर पित्राचे दिवस आले तर मग पित्राचा स्वयंपाक करतात. तर असं त्याच्या आवडीचे स्वयंपाक केले जातात, 11 महिने 12 महिने जे पण काही, तर असं वेगवेगळा स्वयंपाक. तर हे सगळं करत असताना खूप मनावर दगड ठेवून ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आपला नवरा ह्या जगामध्ये नाही राहिला किंवा आपला मुलगा किंवा भाऊ जी पण त्या व्यक्तीच्या आवडीचा आपण स्वयंपाक करतो आणि ते जेवायला नाहीये, मग त्यावेळेस त्या पत्नीच्या मनातल्या भावना काय असतील, ते दुःख काय असेल, त्याची आपण कल्पनाही नाही करू शकत. नवरा नाही राहिला बुवा जगामध्ये आणि त्याच्या नावाने जेवू घालायचं आहे आणि त्याच्यासाठी त्याच्या आवडीचा स्वयंपाक करायचा आहे, तर ते म्हणजे मी कल्पनाच करत नाही. मला खूप, मी एकटी असते, विचार करते तेव्हा खूप रडते. जसं की आता पितृपक्ष चालू आहे, पितृपक्षामध्ये आपण पितरांचे श्राद्ध करतो. आता ज्यांचे आई वडील असतात त्यांना काही करावे लागत नाही, आजी आजोबांचं करणारं कोणी नसलं तर मग करावं लागतं. तिच्या घरी आज मिलिंदचं पित्र आहे माझ्या भावाचं, पहिलं त्याचं पितृपक्षामध्ये श्राद्ध. आता वर्ष श्राद्ध तर झालं 26 ऑगस्टला, आणि आता आज पित्र आहेत त्याच्या आईच्या घरी. आईने पण मला काल सांगितलं आणि बबला आत्ताशी पण बोलणं झालं माझं रात्री, तर ती बोलली की उद्या मी जाणार आहे.
तर असं सगळं असतं. एका मैत्रिणीचा कमेंट होता म्हणून मग मी म्हटलं तुम्हाला सांगू की उपवास करू वगैरे काय असतं आणि काय करतात कशा पद्धतीने करतात. प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असू शकते. माझ्या माहेरी अशी पद्धत आहे, तर ते अशाच पद्धतीने केलं. I hope की त्या ताईंना त्या बघतील आणि त्यांना जाणून घ्यायचं होतं तर त्यांना माहिती मिळून जाईल यातनं. आणि प्रतीकने मागची पण चतुर्थी धरली होती अंगारकी, आणि आज पण त्याने उपवास धरला, तर त्याच्यासाठी आणि माझ्यासाठी खिचडी बनवली मी.
अरे तू पण घरी आहे?
हा, संडे 5 वाजता
आत्ता आलो आम्ही.
हा मस्त.
काम होऊन जातं ना.
जस्ट फोन केला ना तेव्हा येतच होतो आम्ही घरी.
हा का?
कधी आले?
आम्ही सकाळीच आलोय. म्हणजे तसं धरून आम्ही 8 वाजता निघालो होतो इथं, कंप्लीट 12 वाजता मंत्रालयात पोहोचलो.
मग जेवण वगैरे केलंय का नाही?
उपवास आहे त्याला, उपवास आहे आणि मी धरून घेतला.
उपवास आहे.
मग म्हटलं दादा याला तरी कोणतरी पाहिजे.
याला किती भाडं आहे?
35.
किती स्क्वेअर फूट आहे?
600.
700, 650.
35.
35. 38 होता, त्यांनी लेट पोझिशन दिल्यामुळे 35 केला. मग इथे तरी कमी आहे. हे हैदराबादला होते ना.
घ्या. ॲक्च्युली त्यांचा मुलगा मला भेटायला आला होता मी सिन्नरला असताना, साई.
हो. हां हां, बरोबर.
तर माझं यूट्यूबवर चॅनल आहे ना, मी व्हिडिओ बनवते होतो, सांगायचा की आम्ही सगळे व्हिडिओ बघतो वा.
हां.
तुम्ही सिन्नरचेच का?
सिन्नरचे.
अच्छा, काय ना?
मी प्रशांत सोमाने, रोनक गायकवाड.
रोनक गायकवाड.
अच्छा, पप्पा नाही काय बिस्किट्स.
हां.
माझ्या माहिती विचार ना त्यांना.
हॅलो.
अच्छा,
तुम्ही काय घ्यायला गेले होते का?
पण ते याच्यामध्ये मोटरसायकलचं आहे.
हो हो.
गेले.
हम्म.
आणि तुम्ही का
घेतलं ना. हो, 11-12 वाजता.
कुठे आहे गाडी? कुठे पार्किंग मध्ये आहे का?
काय रे, जेवला रे? आणि मला असं आयडियाच नाही आली.
आता हा त्यांना अभिनंदन केलं आणि म्हणा सर आमचं पुढचं काम आता लवकर
आणि त्या दिवशी आम्ही दिवसभर 10 एक खेळाडू होतो आणि संध्याकाळ होत आली. मी खूप बोर झाली. मलाही बघितलं पण एवढं आवडलं.
कुठे गेलाच नाही.
इथे आमचं सामानच बसत नाही. बघ कसं आहे सगळं.
यांचा उपवास आहे ग.
नाही, आम्ही आता डायरेक्ट जेवणच करू ना.
मग जेवण करायला बनवलं.
नाही नाही, आता नाही, आता नाही, आता नाही हो.
माझ्या तुमचा पहिला उपवास धरा तेव्हा.
अजून नाही.
घरी खेळ काय थोडा आधार तर दे थोडा.
लगेच घे.
नाही नाही, काय तू काहीच खाल्लं नाही.
आणि छोटा भाऊ आला होता मुंबईला मंत्रालयामध्ये, त्याचं काही काम होतं, म्हणजे त्याच्या जोडीदाराचं काम होतं. आणि तो नेहमी येतो, माझा लहान भाऊ मुंबईला नेहमी येत राहतो, परंतु तो कधी येत नाही माझ्याकडे म्हणा किंवा पनवेलच्या बहिणीकडे म्हणा, शक्यतो येत नाही. तर त्याच्या मागचं कारण असं की तो कामानिमित्त येतो आणि मित्रांचे वगैरे कामं असतात, आणि त्याच्याबरोबर नेहमी
बरेच लोक असतात त्याचं फ्रेंड सर्कल, 3-4 लोक वगैरे, आणि त्याला कसं वेळेत परत जायचं असतं. तर मग का कुणास ठाऊक, पण आधी काही वाटायचं नाही. आता आईचा जीव कसा असतो, तो जेव्हाही मुंबईला आला का आई कळवायची की सागर मुंबईला आलेला आहे, सागर मुंबईला आलेला आहे. आईला कसं वाटतं ना, माझ्या मुला मुलींनी एकमेकांकडे जावं यावं, एकमेकांच्या संपर्कात राहावं. मला कधी काही वाटायचं नाही, समजा आलाय बुवा काही कामानिमित्त, असं नाही की माझ्याकडे यायचा नाही, माझ्याकडे पण यायचा, आलेला पण आहे, जुने व्हिडिओ पण आहे, रक्षाबंधनला वगैरे कधी आलेला आहे, परंतु कामानिमित्त आल्यावर मग नव्हता येत. तर मग पहिले काही नाही वाटायचं, पण आता 4-8 दिवसापूर्वी पण तो आला होता. मग मला आईकडून कळलं, म्हणजे मी आणि आई असंच बोलत होते, तर आई मला बोलली की 2 दिवस झाले तो मुंबईलाच आहे. हो का म्हटलं. मग मी लगेच त्याला कॉल केला. मग म्हटलं काय रे सागर, मला असं कळलं की तो 2 दिवस झाले मुंबईलाच आहे. असा थोडा राजकारणी आहे, मंत्री वगैरे, त्याचे असता कामं, इतर लोकांचे कामं घेऊन येतो तो त्यांच्याकडे. तर मग तो बोलला हो, हो म्हणे होतो, परंतु आता मी परत चाललोय म्हणे, इगतपुरीपर्यंत आलोय. तर ना मला डायरेक्ट रडायला आलं. मी त्याला असं म्हणजे रडत रडत बोलली की काय सागर यायचं ना म्हटलं. आणि मग मी रडायला लागल्यामुळे, म्हणजे थोडी मी इमोशनल झाल्यामुळे मग तो मला बोलला अगं ऐक ना ऐक ना. मग मला सांगायला लागला की माझ्याबरोबर आम्ही 3 गाड्या होत्या म्हणे आमच्या, आणि प्रत्येक गाडीत 5-6 5-6 जणं होतो. काय झालं म्हटलं, मग होते तर होते, निदान चहा पाणी तर घेतला असता, यायचं ना म्हटलं. असं मी त्याला बोलली. बरं बरं. तो बोलला पुढच्या वेळेस आलो की येईल. आणि मग त्याच्यानंतर आज आला. तर आज त्याने आठवणीने मग फोन केला, मला नाही केला, मेहुण्यांना केला, यांना केला, प्रशांतजींना, तुम्ही आहे का बुवा. आता त्याच्याबरोबर कसं जेंट्स आहे, मग प्रशांतजी बरोबर असणं घरी असणं गरजेचं आहे असं त्याच्या डोक्यात. तर मग यांना केला. मग हे बोलले हो मी आहे घरी, आत्ताच आलो म्हणे साईटवरून. तर मग बोलला की ठीक आहे आम्ही येतो. मी प्रशांतजींना म्हटलं पण की अहो तो जेवला आहे का नाही त्याला विचारा. पण मग 10 मिनिटात ते आले आणि आल्यावर मग मी म्हटलं काय रे जेवला का? आता आई बहीण आपलं कसं असतं, आपण पहिला प्रश्न काय करतो, जेवला का? आणि तो ना जेवणाच्या बाबतीत खूप हलगजरीपणा करतो. म्हणजे त्यांचं कसं घरचं दूध आहे, त्याचा दुग्ध व्यवसाय आहे. इवन नव्हता बी तरी पण तो ना घरचं एक जरी म्हैस होती तरी तो घरी ना चांगलं क्वांटिटीत दूध पितो सकाळी. आणि एकदा दूध पिऊन गेला घराबाहेर की त्याचे जेवायला येण्याची वेळ काहीच निश्चित नसते. आई बिचारी नेहमी सांगते की तो एकदा दूध पिऊन गेला की तो 4-4 वाजेपर्यंत जेवायला येत नाही. म्हणजे असं नाही की बाहेर खातो तो, जेवणाचं एवढं घेतच नाही सिरियसली, की जे की चुकीचं आहे. म्हणून मग मी त्याला पहिला प्रश्न विचारला की तू जेवलाय का? नाही म्हणे, आम्ही जेवलोच नाही. म्हटलं कोणीच नाही जेवले? नाही म्हणे, त्यांच्या मित्राचा त्यांचा उपवास आहे म्हणे. मग मी ना माझ्या किचनमध्ये एक मोठं एकच केळी होती, म्हटलं दे त्यांना आता एक तर आहे, आणि बाकीच्यांना मग ड्रायफ्रूट, काजू बदाम वगैरे इतर ड्रायफ्रूट दिले. आणि मग म्हटलं काय रे मला सांगायचं ना म्हटलं सागर तू, मी तरी यांना सांगत होते की विचारा तो जेवला आहे का. मी एवढ्या वेळात खिचडीला काय लागतं नाही का, ॲटलिस्ट खिचडी पापड लोणचं दिलं तरी होऊन जातं.
तो बोलला नाही नाही काही नाही, आता जेवायच्या वेळेपर्यंत आम्ही पोहोचून जाऊ. करू का म्हटलं, इतक्यात करते इतक्यात करते. पण ते बाकीचे लोक पण म्हणायला लागले नाही नाही ताई नको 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 नको. मग मी ना बिस्किटं घरात ठेवतच नाही, कारण मला स्वतःवर माझा कंट्रोल नाही होत. असलं की मी खातेच, म्हणजे करीना आल्यावर आणले की माझ्याकडून कंट्रोल होत नाही, जे की माझ्या हेल्थसाठी बिलकुल चांगले नाही. मैद्याचे बिस्किटं कोणाच्याच हेल्थसाठी चांगले नाही. म्हणून मग आम्ही सध्या काय धरलं आहे की घरात बिस्किट हा प्रकार आणायचाच नाही. मग पटकन प्रतीक बाईकवर जाऊन सोसायटीच्या शॉपमधून बिस्किट घेऊन आला. मग त्यांना चहा बिस्किट, काय ड्रायफ्रूट, काय ते एक भाऊंना केळी, असं सगळं दिलं. चहा पाणी घेतला त्यांनी आणि गेले. तर मला बरं वाटलं की चला त्या दिवशी मी इमोशनल झाली आणि त्यांनी मला शब्द दिला की येईल. तसं आज पण त्याला सांगितलं, म्हटलं पुढच्या वेळेस तू काही कामाला येणार असला ना मला घरूनच सांगत जा ना की गुड्डीताई आम्ही येतोय, तू पोचेपर्यंत तर माझा स्वयंपाक तयार राहील. आज तर चतुर्थी होती म्हटलं, पण काहीच काय काही का होईना स्वयंपाक मी तयार ठेवेल. बरं बरं म्हणे पुढच्या वेळेस सांगतो. तर मला एवढं छान वाटलं ना. तो ना कमी बोलणार आहे. माझे दोघं भाऊ, दोघांचे स्वभाव एकदम विभिन्न, एकदम विभिन्न. त्याला खूप बोलायला आवडतं, याला खूप बोलायला आवडत नाही. हा राजकारणी आहे, तो राजकारणी नव्हता. आणि तो खूप प्रेमळ होता, हा थोडा आहे ना, याच्याकडे पण प्रेम आहे पण याला ना असं दाखवता येत नाही, मधल्यामध्ये असं प्रेम तो दाखवत नाही, नाही का. आणि जोपर्यंत आपण प्रेम दाखवत नाही तर समोरच्याला कसं कळेल. आणि मला खूप वाईट वाटतं हे सांगताना, म्हणजे मिलिंद जन्माला आल्यापासूनच्या मी गोष्टी तुमच्याशी शेअर केल्या अनेकदा, अनेक गोष्टी. पण मला जर कोणी विचारेल ना सागरचं काही, तर मला स्वतःला या गोष्टीचं वाईट वाटतं. मी प्रामाणिकपणे मान्य करते की मला सागरचं लहानपण विशेष काहीच सांगता येणार नाही, विशेष काहीच नाही सांगता येणार की नाही का. जशा मिलिंदच्या छोट्या छोट्या आठवणी माझ्याकडे खूप सगळ्या आहेत, तशा सागरच्या नाही आहे. प्रामाणिकपणे कबूल करू तर मी तरी ॲटलिस्ट त्याच्याशी खूप क्लोज नव्हते, सागरशी कधीच खूप क्लोज नव्हते. आणि जसं की तो शांत स्वभावाचा, कमी बोलणारा आहे. असे काही सण वगैरे काही असले की मिलिंदनेच आम्हाला फोन करायचा, मिलिंदनेच आम्हाला घ्यायला यायचं. तर याच्यावर कधी मिलिंदने जबाबदारीच पडू दिली नाही सागरवर. आम्ही गेलो तरी तो बघितला ना, कधी आले बस एवढंच बोलेल. तसं तो म्हणजे खूप खळखळून हसेल, खूप जोक करेल, गप्पा मारेल, टाळ्या वाजवेल, खूप खूपच तो जॉली माणूस होता एकदम. हाही जॉली याच्या मित्र कंपनीसाठी. आणि परोपकार करायला खूप आवडतात. म्हणजे दुसऱ्यांच्या म्हणता ना, काय म्हणता, काय कशावर उगळून लावण्यासारखा आहे. कोणाला पण मदतीची गरज असेल ना तर तिथे जाईल. आणि प्रामाणिक खूप आहे, त्याला अजिबात असं खोटं चालत नाही. लोकं म्हणजे त्याच्याकडे येतात न्याय घ्यायला, त्या न्याय कोणाचा काही वाद असला काही असला तर तो प्रामाणिकपणे त्यांचा न्याय करेल. मग स्वतःची जवळची एखादी व्यक्ती असली आणि त्याची चुकी असली तर तो सांगेल की नाही तुझं चुकीचं आहे, असं त्याचा प्रामाणिक स्वभाव आहे. आणि करोना काळामध्ये माझ्या दोन्ही भावांनी खूप लोकांना मदत केली. कितीतरी करोना पेशंटला त्यांनी ते अंत्यसंस्कार केले. कधी त्यांनी मास्क लावला नाही. परमेश्वराची कृपा म्हणावी लागेल की माझ्या आईवडिलांच्या family त वयस्कर लोक पण होते, आई वडील. किती वय वडिलांचं? 82, म्हणजे तेव्हा आता चला असेल 78 79, आणि आईचं एवढं, घरात छोटे छोटे सगळे मुलं. आणि माझे भाऊ करोना पेशंटला अंत्यसंस्काराला घेऊन जायचे. आणि गावाकडे कोण एवढं नियम पाळतं नाही का, पण त्यांना काहीच झालं नाही. परमेश्वराचीच कृपा म्हणावी लागेल की तेव्हा काही झालं नाही, पण नंतर झालं ना, नंतर झालं, अनपेक्षित होतं ते, असं देव घेऊन गेला त्याला झटकन. तर आज माझा जो खूप कमी कमी बोलणारा किंवा ज्याच्याशी मी खूप अशी क्लोज नाही, आता झाली ती जवळ एक आपोआप झाली आहे. आता खूप असं म्हणतो ना, माणूस दुधाने पोळलं का ताक पण फुकून पितं. तर असं वाटतं की भगवंता माझ्या या भावाला सुखासुखी ठेव, माझं आयुष्य त्याला लागू दे. आता याला तरी काही नको दाखवू, याला तरी कोणाची नजर नको लागू देऊ. त्याला जशी काही नजर लागल्यासारखंच झालं. आम्ही मागे याला नाशिकला घेऊन पण गेलो होतो बघा, त्याला थोडं छातीत दुखत होतं, तर मग सगळ्या त्याच्या टेस्ट वगैरे करून घेतल्या नाशिकला हार्ट केअर हॉस्पिटलमध्ये, आणि परमेश्वराच्या कृपेने त्याचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. तो सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. तर आता ते गेले 6:45ला, काही नाही, पोचून जाईल 2-2.5 तासामध्ये पोचून जाईल. आता कसं समृद्धीने खूप वेळ नाही लागत. प्रशांतजींनी पण आग्रह केला की जेवून जा जेवून जा, पण त्या लोकांना कामं असतील तर त्यांनी नाही ऐकलं. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.